अमरावती विमानतळावर उतरले 72 आसनी विमान. अमरावती विमानतळावर यशस्वी चाचणी. आज 31 मार्चला मुहूर्त मात्र हुकला. अमरावती विमानतळावर गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर पहिल्यांदाच 72 आसनी विमान दुपारी 3 वाजून 56 मिनिटांनी उतरलं. MADC अर्थात महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीनं घेतलेल्या चाचणीत इंदौर येथून उड्डाण केलेलं विशेष विमान अमरावती विमानतळावर उतरलं. त्यामुळे लवकरच आता अमरावती विमानतळावरून विमानसेवा सुरू होणार आहे. अमरावती विमानतळावरून 31 मार्चला प्रवासी विमानसेवा सुरू होणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पीय भाषणात केली खरी. पण अजूनही विमानसेवेचे वेळापत्रक आणि उद्घाटनाची तारीख निश्चित न झाल्याने प्रवासी विमानसेवा सुरू होण्याचा मुहूर्त लांबणीवर गेला आहे. येत्या 15 ते 20 दिवसांमध्ये विमानसेवा सुरू होण्याची शक्यता आहे.